सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
धुळ्यातील एसबीआय बँकेत झालेल्या शिवसेनेच्या राड्या प्रकरणी धुळे शहरातील देवपूर भागात असलेली एसबीआय बँकेचे कर्मचारी आता चांगलेच आक्रमक झाल्याचं बघायला मिळत आहे. मराठी महिलेशी असभ्य वर्तन केल्याच्या रागातून धुळ्यातील ठाकरेंच्या शिवसैनिकांनी बँकेच्या अधिकाऱ्याच्या कानशिलात लगावत ठाकरेंच्या शिवसैनिकांनी बँकेत राडा घातल्याप्रकरणी आज बँकेचे कर्मचारी चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. आज एसबीआय बँकेच्या कर्मचाऱ्यांनी बँक बंद ठेवत काळ्या फिती लावून शिवसैनिकांचा जोरदार निषेध केलाय. यावेळी बँकेच्या कर्मचाऱ्यांनी आपल्या प्रतिक्रिया सांगितल्या की कुठलेही कारण नसताना शिवसैनिकांनी कामाच्या वेळेस बँकेच्या अधिकाऱ्याला विनाकारण मारहाण केली आहे, त्यामुळे त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी करत काळ्या फिती लावत काम बंद निषेध आंदोलन केलंय.
काल झालेला जो काही हल्ला होता, उबाठा ग्रुपनी येऊन जे सात आठ दहा पंधरा लोकांनी येऊन आमच्या एका अधिकाऱ्यावर हात उचलला, शिवीगाळ केली. त्याच्यानंतर त्यांनी त्या एका लेडीची माफी मागायला लावली, काही चूक नसताना माफी मागायला लावली. माफी मा आणि हे ऑन ड्युटी असताना सगळं केलं. वेळेच्या बाहेर जाऊन त्यांनी मदत केली तरीसुद्धा त्यांनी हे सगळं असं केलं. आणि याच्या विरोधात आम्ही आज ब्रांच बंद ठेवली आहे आणि आम्ही हे काल एफ आय आर पण दाखल केली त्या लोकांच्या अगेन्स्टमध्ये. आणि आता आम्ही कलेक्टरला पण निवेदन देतो निवेदन देतोय की त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी. आणि फिता लावून हे निदर्शन देतोय आणि कलेक्टर ऑफिसला लेटर पण देतोय.
Jagar Jansthan करिता प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे. चला स्वच्छ भारतासाठी एकत्र येऊया. मूर्तिजापूर महाराष्ट्र येथे प्लास्टिक बंदीला सुरुवात झाली आहे. प्लास्टिकचा वापर पर्यावरणासाठी हानिकारक आहे, त्यामुळे प्लास्टिकचा वापर कमी करूया आणि आपल्या शहराला स्वच्छ ठेवण्यासाठी एकत्र येऊया. जाणून घ्या प्लास्टिकचा वापर कमी करण्याचे फायदे. प्लास्टिक कचऱ्यामुळे पर्यावरणावर गंभीर परिणाम होतो. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपण आपल्या पृथ्वीची काळजी घेऊ शकतो. प्लास्टिक कचरा शहराला अस्वच्छ करतो, तसेच प्राण्यांची देखील हानी होते. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपले शहर स्वच्छ आणि सुंदर दिसेल. प्लास्टिक कचऱ्यामुळे अनेक प्रकारांच्या रोगांचा धोका असतो. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपण आपले आरोग्य सुरक्षित ठेवू शकतो. प्लास्टिकचा वापर कमी करण्यासाठी काय करू शकतात? प्लास्टिकच्या पिशव्या वापरणे बंद करून कापडी किंवा कागदी पिशव्या वापरा.
प्लास्टिकच्या बाटल्या न वापरता धातूच्या किंवा काचेच्या बाटल्या वापरा. प्लास्टिकच्या वस्तू कमी वापरा आणि पर्यावरणाला उपयुक्त वस्तू वापरा. प्लास्टिक बंदीला सहकार्य करा आणि स्वच्छ भारतासाठी योगदान द्या. प्लास्टिक बंदी, स्वच्छ शहर, सुंदर भविष्य. राष्ट्रसंत गाडगेबाबांच्या दशसूत्री कार्यक्रमाचे पालन करूया. नगर परिषद मूर्तिजापूर द्वारा जनहितार्थ जारी.